हां.
काय सांगाल, एकंदरीतच लसणाचे भाव दिवसेंदिवस वाढत चालले, हे किती दिवस राहील आणि आता काय परिस्थिती?
हा, ते अजून डिसेंबर पर्यंत असं राहणार. यावेळी लसणाचे उत्पादन कमी आहे, त्याच्यामुळे भाव जास्त आहे, पण डिसेंबर पर्यंत आपल्याला ते सहन करावंच लागेल.
आता सध्या लसूण कुठून येतोय?
आता एम पी, राजस्थान आणि थोडाफार हिमाचलच्या बी येतो. जे एकदम मोठा चायना सरीका दिसतो ना, ते हिमाचलच्या लसूण आहे. ते हिमाचलची क्वालिटी यावेळी चांगली आहे.
पण एकंदरीतच परदेशातून पण माल येत असल्याचं बोललं जातं, आपल्या मार्केटला परदेशातून लसूण येतोय?
परदेशातून लसण बॉम्बे पोर्टवर उतरते, पण जास्त दिल्ली पंजाबला जाते डायरेक्ट इकडनं.
आपल्या व्यापाऱ्यांनी मागवलेला आहे?
नाही, इकडचे कोण मुंबईचे कोणी व्यापारींनी मागवलं नाही.
पहिले रेट किती होते आणि आता सध्याचे रेट किती आहे? काय फरक आहे रेटमध्ये?
लास्ट समजा पंधरा दिवसात रेट पन्नास रुपये किलोला वाढलेले आहे. आता जे शंभर रुपये विकते ते पहिला साठ सत्तर विकत होता आणि आता जे अडीचशे ते दोनशे ऐंशी ते दोनशे दहा पंधरा विकत होता.
आवक कशी आहे सर सध्या गाडीची?
आवक एव्हरेज पंधराशे कट्टे आहे. आवकच कमी आहे मेन.
आपलं नाव?
दीक्षित शाह.